Beed शहरातील बायपास महालक्ष्मी चौक आहे. ह्या ठिकाणी मध्यरात्री धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा उभारण्यात आलेला आहे. बीड बायपास ह्या ठिकाणी महालक्ष्मी चौक म्हणून असं नामकरण झालं असलं तरी बी आज 14 मे रोजी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती असून या जयंतीच्या पार्श्वभूमीवरच काल मध्यरात्री कुणीतरी ह्या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा उभारल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. हा पुतळा कुणी उभारलेला आहे याचा तपास देखील आता पोलीस प्रशासनाकडून घेतला जात असून या ठिकाणी आता कुठला अनुचित प्रकार घडू नये याकरता देखील पोलीस प्रशासनाचा तगडा बंदोबस्त देखील लावण्यात आलेला आहे. काल मध्यरात्री या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा या ठिकाणी उभारलेला आहे. आपण पाहू शकता, बीड शहरातील बीड बायपास ह्या ठिकाणी महालक्ष्मी चौक म्हणून असं देखील ह्या ठिकाणी नामकरण झालेलं असताना काल मध्यरात्री ह्या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा देखील पुतळा उभारल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आता नेमका हा पुतळा कुणी उभारलेला आहे, का उभारलेला आहे याचा तपास आता पोलीस प्रशासनातील अधिकारी घेत आहेत. ह्याचबरोबर या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरता देखील आता पोलीस प्रशासनाकडून काही पोलीस अधिकाऱ्यांना बंदोबस्त देखील ह्या पुतळ्याच्या ठिकाणी लावल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. बीड ठिकाणचा हा महत्त्वाचा बायपास आहे. बीड बायपास या ठिकाणी सोलापूर धुळे महामार्गालगतचा हा बायपास आहे आणि ह्या ठिकाणीचा काल मध्यरात्री धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा अशा प्रकारचा पुतळा उभारलेला आहे आणि ह्या बायपासला महालक्ष्मी चौक म्हणून असं देखील या ठिकाणी नामकरण देण्यात आलेलं आहे. मात्र आता ह्या एकाच बायपासला दोन नामकरण देण्यावरून कुठला वाद होऊ शकतो का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि 14 मे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती असल्याच्या पार्श्वभूमीवरच मध्यरात्री ह्या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा उभारण्यात आलेला आहे. मात्र हा पुतळा कोणी उभारलेला आहे हे मात्र अद्यापही स्पष्ट झालं नसून ह्याचा पुढील तपास पोलीस प्रशासनातील अधिकारी करीत आहेत. ह्याचबरोबर या ठिकाणी कुठला अनुचित प्रकार देखील घडू नये ह्या अनुषंगाने देखील पोलीस प्रशासनाचे काही अधिकारी देखील या ठिकाणी तैनात करण्यात आल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे.